आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम.
चला, कडक आवाजामध्ये मनीष सर आता शेअरिंग करतात, हो ना मनीष दादा?
हो, नक्कीच मॅडम. मॅडम, सर्वप्रथम तुमचे खूप खूप धन्यवाद. रेकी हा काय प्रकार होता मला काहीच माहिती नव्हतं. मला फक्त जप तप हे ते करणं एवढं माहिती होतं. पण ज्या उद्देशाने मी तुमच्याकडे आलो तो माझा उद्देश बऱ्यापैकी सफल होतोय असं मला मनापासून वाटतंय. कारण मी ज्यावेळेस तुमच्याकडे आलो त्यावेळेस तुम्हाला सांगितलं होतं का मला काय हवंय, तुमच्याकडून मला काय अपेक्षा आहे, का फक्त माझ्या वाणीमध्ये अशी शक्ती पाहिजे का मी समोरच्याला पैसे द्यायला तयार आहे पण माझ्याकडे त्यांनी काम पण केलं पाहिजे. आणि जसं मी आपल्या बॅचमध्ये सर्वात कमी मेडिटेशन करणारा माणूस असेल तर मीच असेल मॅडम. कारण रोज एक केलेला आहे तरी खाडा केलेला नाही, खाडा केलेला नाही, पण त्याचे रिझल्ट पण मला तेवढेच भेटलेले आहे. जास्त केल्यावर अजून किती भेटतील हे सांगता येत नाही. तर खूप खूप धन्यवाद मॅडम तुमचे, आम्हाला या चांगल्या मार्गात तुम्ही आणलंय. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
तब्येतीचा इश्यू काय म्हणते तुमचा? तब्येत?
तब्येत मॅडम आजच्या दिवस आजच थोडेसे, कारण तुमच्या याच्यामुळे माझ्या कामाचा एवढा लोड आलेला आहे, त्याच्यामुळे आज तब्येत थोडीशी वीक होती म्हणून मी शेअरिंग करणार नव्हतो. धन्यवाद. खूप काम पण माझे फास्ट चालू आहे आणि म्हटल्याप्रमाणे माझ्याकडे माणसं पण येत आहे आणि त्यांचा पगार पाणी पण होत आहे वेळेवर. माझ्यामुळे त्यांचे पोट भरताय, त्यांच्यामुळे माझे पोट भरताय. खूप खूप धन्यवाद.
ऊर्जेचे धन्यवाद म्हणा मनीष दादा. आणि बस विन विन पोझिशननी पुढे जा, तुझा सुद्धा फायदा, माझा सुद्धा फायदा, हो की नाही? जेव्हा आपण सेवेच्या भावनेमधून इतरांच्या साठी काहीतरी करण्याच्या भावनेतून पुढे जातो ना, तेव्हा कधीच हे ब्रह्मांड आपल्याला मागे ओढत नाही.
नक्की.
तथास्तु म्हणत राहतं, तथास्तु म्हणत राहतं.
खूप खूप धन्यवाद मॅडम. मॅडम एक विषय सांगायचा होता अजून.
खूप धन्यवाद. हा.
म्हणजे मला तर बोलता येत नाही, तुम्हाला पहिल्यापासून माहिती आहे की मला जास्त बोलता येत नाही, पण तरी पण ह्या कामाची पोचपावती म्हणून मी एक कॅन्डिडेट तुम्हाला प्रोत्साहित केलेला आहे पुढे, आरती कदम म्हणून.
<laughs> Okay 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 okay.
हा.
हा, खूप छान, खूप छान, खूप छान.
तर
आपण जेव्हा इतरांच्या आयुष्यामध्ये रेकी पोहोचवतो, याचा अर्थ इतरांच्या आयुष्यामध्ये आनंद, खुशी, प्रेम, आरोग्य संपन्नता आणायला आपण कुठेतरी माध्यम होतो. नक्कीच आरतीच्या आयुष्यामध्ये जसं जसं बदल होईल तसं तसं आणखी मनीष दादा तुमच्याकडे ते कमिशन येत राहील ब्रह्मांडाचं. ओके,
खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद मॅडम.
खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आणि कोण म्हणते मनीष दादाला बोलता येत नाही? खरं आहे का हे?
<laughs>
Thank you universe, thank you, thank you, thank you.